सावेडीतील खाजगी क्लासेसमध्ये अल्पवयीन मुलीसोबत तेथील शिक्षकानेच अश्लील चाळे केल्याची घटना समोर आली आहे. पीडित अल्पवयीन मुलीने घडलेला प्रकार घरी सांगितल्यानंतर हे प्रकरण तोफखाना पोलिसात गेले. पोलिसांनी पीडितेची फिर्याद नोंदवून घेत शिक्षकाविरोधात विनयभंग, पोक्सो कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. सावेडी उपनगरातील सोनानगर चौकातील खाजगी क्लासेसमध्ये ही घटना घडली. सत्यम नवनाथ कुटे असे चाळे करणाऱ्या शिक्षकाचे नाव आहे. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. नगर शहरात राहणारी फिर्यादी अल्पवयीन मुलगी शहरातीलच एका विद्यालयात शिक्षण घेते. तसेच ती सोनानगर चौकातील खाजगी क्लासेससाठी जात असते. बुधवारी दुपारी ती क्लासेसमध्ये गेली असता तेथे सत्यम कुटे हा एकटाच उपस्थित होता. त्याने फिर्यादीकडे प्रेमसंबंध ठेवण्याची मागणी केली. फिर्यादीचा हात पकडून तिच्यासोबत लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. फिर्यादीने त्याच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेत घर गाठले. घडलेला प्रकार आईला सांगितला. त्यानंतर त्यांनी सायंकाळी तोफखाना पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. पोलिसांनी पीडितेच्या फिर्यादीवरून सत्यम कुटे विरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक JC Mujawar करीत आहेत.